नांदगाव खंडेश्वरमध्ये आठवड्यातून 3 दिवस कृषीपंपाला दिला जाणारा वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यानं शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत आहे. याला वीज वितरण कंपनीचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा आरोप करून निष्क्रिय वायरमनवर कारवाई करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कृषी पंपांना वीज पुरवठा सुरळीत होत नसल्यानं शेतकऱ्यांच्या भाजीपाला पिकांचं नुकसान होत आहे. विहिरींना पाणी असून सुद्धा वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यानं ओलिता अभावी पिकं सुकत आहेत. वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर संबंधित वायरमनला शेतकऱ्यांनी कळवल्यानंतर अनेक दिवसांपर्यंत वीज पुरवठा दुरुस्त केला जात नाही. 3 दिवस वीज पुरवठा होतो, तो तीनही दिवस खंडित राहतोय. शेतकरी मात्र आपली भाजीपाला पिके जगवण्यासाठी रखरखत्या उन्हात तारेवरची कसरत करतायत. वीज वितरण कंपनीचे अधिकारी आणि कर्मचारी सुट्टीचा बहाणा करून वेळकाढूपणा करत असल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तात्काळ वीज पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. शेतकऱ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात वीज वितरण कंपनीच्या उपकार्यकारी अभियंत्यांना घेराव घातला होता.
फॉल्ट झाला तो काही तुम्ही मुद्दामून करत नाही, पण तो फॉल्ट दुरुस्त करणे तर तुमच्या हाती आहे. त्या गणेशकरच्या एवढ्या तक्रारी आलेल्या आहे की त्याचा प्रस्ताव तयार करा. त्याला नोकरीची गरज नाही असं याच्यावरून लक्षात येते. गायब करा, त्याला मोकळा करा.